शेतकऱ्यांचं नशीब कधी कुठल्या प्रयोगातून चमकेल सांगता येत नाही. जालना जिल्ह्यातील मानेगावच्या विष्णू गुळवे यांनी पारंपरिक शेतीला पर्याय म्हणून राजमा पिकाचा प्रयोग केला आणि यातून ते चक्क लाखोंचं उत्पन्न मिळवत आहे. पाहूया त्यांची ही यशोगाथा.
दुष्काळी जिल्हा म्हणून समजल्या जाणाऱ्या जालना जिल्ह्यातील मानेगाव येथील शेतकरी विष्णू गुळवे यांनी पारंपरिक शेतीत राजमा पिकाचा प्रयोग केला आहे आणि त्यात त्यांना यश आलं आहे. पारंपरिक पिकांना पर्याय म्हणून गुळवे यांनी उत्तर भारतातील राजमा हे पीक घेतलं आहे. कीड रोगांचा प्रभाव या पिकावर कमी असल्यानं उत्पन्न चांगलं होतं. हे पाहून परिसरातील इतर शेतकरी देखील आता राजमा शेतीकडे वळू लागलेत.
शेती पारंपरिक करता करता ह्या राजमा पिकाची माहिती मिळाली आणि राजमा पीक मी 1 एकर केला. त्याच्यानंतर हे आता दुसऱ्यांदा बी पीक घेतलं. त्याच्यात 1 एकरमध्ये मला जवळपास ते 7 एक क्विंटल झालं ते आणि त्याचा भाव बी मला 9.5-10पर्यंत भेटला. ह्या दुसऱ्या पारंपरिक पिकापेक्षा हे जर पीक केलं जालन्यासारख्या दुष्काळी भागांना तर अतिउत्तम राहील असं माझं एक म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ते अडीचच महिन्यात पोत्यात जाते डायरेक्ट, म्हणजे कालावधी कमीत कमी कालावधीत ते पीक पूर्ण. फक्त पाण्याचं नियोजन तुषारनं दिलं मी. माझं क्षेत्र हलकं असल्यामुळं सतत म्हणजे पाणी जरासं जास्तच लागलं, जास्त म्हणजे काय गव्हा इतकं नाही, पण क्षेत्र हलकं असल्यामुळं ते ते त्याच्यात ते जरा जास्ती पाणी द्यावं लागले.
गुळवे यांनी आपल्या या पिकावर कीटकनाशकांची फवारणी केली. हलक्या प्रकारची जमीन असल्याने 6 ते 7 वेळा पाणी दिलं. सध्या त्यांच्या शेतीत राजमा पीक बहरात येत आहे. गेल्या वेळी त्यांना राजमा पिकाचं एकरी 8 ते 9 क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळालं होतं. या पिकाला 8,000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय. यामुळे एकरी जवळपास 1 लाखांपर्यंतचं उत्पन्न केवळ अडीच महिन्यातच त्यांना होतंय. जालनासारख्या दुष्काळी भागात पारंपरिक शेतीत असे नाविन्यपूर्ण प्रयोग करून शेतकरी पैसे कमवू शकतात हे गुळवे यांनी सिद्ध केलंय. राजमा शेतीचा पर्याय या परिसरातील शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण ठरलाय. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
या सकारात्मक प्रवासात घेऊया एक छोटीशी विश्रांती.
अहो.
काय ग? अगं.
काय हो?